आपल्याला माहीत आहे की गेली वर्षानुवर्षे या भागामध्ये आमदार गणपतशेठ गायकवाड हे काम करतात, सातत्याने निवडून येत आहेत. आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं. त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे आमदार म्हणून ते आहेत. आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं, कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह.